ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
वेगात निघालेल्या डंपरने दुचाकीला जोराची धडक दिली. धडकेत एक जण ठार असून विवाहित महिला व मुलगा जखमी झाला आहे. हुसेन अल्लाउद्दीन मुलानी वय चौतीस, राहणार साईबाबा मंदिर, कमला रमण नगर, बेस्ट चॉल, बैगनवाडी, गोवंडी, सध्या कुंभारी असे मयत दुचाकीस्वाराचे नाव आहे. अपघातात निलोफर हुसेन मुलानी वय एकोणतीस व त्याचा लहान मुलगा जैनब हुसेन मुलानी वय दीड वर्षे हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी साय सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास सेवालाल नगर लमान तांडा शिवारातील अप्पासा इंगळे यांच्या शेताजवळ मार्डी ते हुनसळ रस्त्यावर भरधाव वेगातील डंपर एम एस तेरा डी क्यू शहाऐंशी झिरो एकच्या चालकाने आपल्या ताब्यातील डंपर भरधाव वेगात चालवून दुचाकी क्रमांक एम एच पंचवीस ए आर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव ला जोराची धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला असून अन्य दोघे जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी समाधान संदीपान गुंड वय बेचाळीस, राहणार सुरतगाव, तालुका तुळजापूर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.